कोकण आपली आहे आपली आणि मातीला क्रांतीची गरज आहे चला आणि दाखवून देऊया की आपण कोण आहे आजपर्यंत ही कोकण भूमी शांत होती पण आता ही कोकण भूमी स्वलंत होणार आहे प्रत्येक कोकणी माणसाच्या मुखी फक्त एकच नारा हवा

तर परिवर्तन घडेल असत्य नाही तरी सत्तर गाव फिरलोय मतांसाठी नाही हित जनतेसाठी फिरतोय हा घरा घराघरात जाऊन लोककल्याण करतोय माझ्या लोकांसाठी माझा आत्मा झुरतोय या लाल मातीला नव्या क्रांतीची गरज आहे मायभूमी तुझ्या लोकांसाठी लढत आहे एकजूट होऊन जाऊ प्रगतीच्या मार्गाला कोकण भूमीला कोकणी माणसाची गरज आहे ही लावण्याने नटलेली भूमी हिऱ्यासारखी चमकत राहो आणि माझी माय माऊली माझी आई कोकण भूमी सदैव झळकत राहो